मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा पहिलाच राज्याच्या राजकारणाचा विभागवाईज उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई उपनगर, कोकण या संपूर्ण विभागाचा पक्षवाईज अतिशय धक्कादायक महत्त्वाचा सर्वे. राज्यात कुणाचे येणार सरकार, उद्धव ठाकरे मारणार बाजी की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत होणार मुख्यमंत्री? मित्रांनो, विभागवाईज कोणाला मिळणार किती जागा सविस्तर बघूया. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा ताजा ओपिनियन पोल आपण जाहीर केला आहे. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस विदर्भात एकूण जागा आहेत बासष्ट जागा, म्हणजे बासष्ट आमदार विदर्भातून येणार. त्यापैकी आपण जर पाहिलं तर विदर्भात महाविकास आघाडीचे जवळजवळ सदोतीस आमदार येणार असल्याची महत्त्वाची बातमी पुढे येऊ लागली आहे आणि महायुतीला विदर्भात सर्वात मोठा फटका बसतोय. पंचवीस आमदार महायुतीचे विदर्भात येत आहेत, त्यांना जवळजवळ पंधरा जागांचा फटका विदर्भात बसताना दिसतोय. त्यानंतर पुढचा भाग येतोय तो मराठवाडा. मराठवाड्यामध्ये एकूण शेहेचाळीस जागा आहेत. याच मराठवाड्यामध्ये भाजपचं लोकसभेला पानिपत झालंय. या ठिकाणी महाविकास आघाडी तब्बल एकतीस जागा जिंकते आणि महायुती अर्ध्याच्या खाली म्हणजेच पंधरा जागावरती या ठिकाणी आघाडी घेते. म्हणजे महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पुन्हा मराठवाडा काबीज करते असं चित्र सध्या प्रथम दर्शनी दिसतंय. त्यानंतर पुढचा विभाग येतोय पश्चिम महाराष्ट्र. सर्वात जास्त जागा जवळजवळ सत्तर आमदार या विभागात मिळतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं वर्चस्व पाहायला मिळतंय. मित्रांनो जाणून घेऊया, पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडी तब्बल सत्तेचाळीस जागांवरती लीड घेते. यापैकी जवळजवळ पंचवीस जागा शरद पवारांची असतील असाही निष्कर्ष निघतोय. महायुती या ठिकाणी तेवीस जागावरती घसरते आहे. मित्रांनो, म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडी पुन्हा एकदा क्लीन स्वीप मारते अशी अवस्था सध्या या भागात पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा विभाग येतोय तो म्हणजे उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रात एकूण पस्तीस आमदार आहेत आणि या पस्तीस आमदारामध्ये सध्या कोणता पक्ष किती जागा जिंकेल? मित्रांनो, यामध्ये महाविकास आघाडी तब्बल वीस जागा आणि महायुती देखील त्याचबरोबर सोळा जागांच्या आसपास लढते. या भागात उद्धव ठाकरेंना सर्वात जास्त जागा आठ ते दहा जागा मिळतील असा निष्कर्ष या भागातून पहिल्यांदाच पुढे येऊ लागलाय. त्यामुळे ठाकरे उत्तर महाराष्ट्र काबीज करतायत. पुढचा विभाग येतोय कोकण. एकूण पंधरा जागा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या तीन जिल्ह्यातल्या ह्या पंधरा जागा आहेत. यामध्ये कोकणात महायुतीला खूप मोठं यश मिळालं होतं. यामध्ये महाविकास आघाडी लोकसभेला खूप पाठीमागे होती. आता बघूया विधानसभेला या भागात कोण करेल नेतृत्व.
कोकण विभाग महाविकास आघाडी सात जागावरती घसरण आणि महायुती या भागात जवळजवळ आठ जागा जिंकते. महायुतीला पुन्हा एकदा कोकणात मोठं यश मिळतंय. इथे समसमान जागा मिळण्याची शक्यता आहे, मात्र महायुती इथे बाजी मारताना दिसते आहे. त्यामुळे ठाकरेंना इथे धक्का बसतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा राज्यात सर्वात मोठा निष्कर्ष आहे मुंबई आणि उपनगर साठ जागा. हा बदल राज्याचा मुख्यमंत्री करून देणारी या जागा आहेत. इथून जास्त जागा ज्यांच्या त्याचाच महाराष्ट्रात मुख्यमंत्री. मित्रांनो, मुंबईसह उपनगरात साठ जागांपैकी कोण मारते बाजी? ठाकरेंना या भागात सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज सध्या आपला सर्वे दाखवतोय. जाणून घेऊया. मुंबई विभाग महाविकास आघाडी छत्तीस जागांवरती आघाडी घेते आणि महायुती घसरण होते चोवीस जागांवरती. लोकसभेला या भागात महायुतीला मोठं यश मिळालं होतं, मात्र महाविकास आघाडी पुन्हा मुसंडी मारते मुंबई विभागातून. त्यामुळे सध्या मुंबईत ठाकरेंचं वर्चस्व दिसण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा म्हणजे एकूण महाविकास आघाडी एकूण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर जागा जिंकते आणि महायुती एकशे दहा जागांवरती घसरण होण्याची शक्यता आहे. म्हणजे स्पष्ट बहुमताच्या जवळजवळ वरती तीस आमदार महाविकास आघाडी येतील आणि उद्धव ठाकरेच महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होतील असाही सर्वे सांगतोय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.